नमस्कार, मी प्रसाद कुलकर्णी AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपला खरीप हंगाम हा आता जवळपास संपला आहे असं म्हणायला काही हरकत नाही आणि आता रब्बी हंगामामध्ये शेतकऱ्यांना कुठले पीक घ्यावे हा एक प्रश्न पडला आहे. आता आपले हरभरा आहे, ज्वारी आहे, हे तर पीक आहेच आहे, पण मराठवाड्याच्या काही भागामध्ये एक मागील 2-4 वर्षापासून राजमा लागवड अर्थात घेवडा लागवड ही जी आहे ही प्रामुख्याने आपल्याला रब्बी हंगामात दिसून येत आहे. तर शेतकऱ्यांना ही घेवडा लागवड करत असताना कुठले वाण निवडले पाहिजेत हा एक मोठा प्रश्न पडला आहे. कारण की काय आहे, काही घेवड्याच्या जे बिया आहेत त्याच्यावर तपकिरी रंगाच्या छटा आहेत, तर काही या बियावर गुलाबी रंगाच्या छटा आहेत, तर काही जांभळट प्रकारचे बियाणे आहेत. तर शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे की आपण कुठल्या पद्धतीचा हे राजमा किंवा घेवडा लागवड केला पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण अशी माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व इतरही शेतकऱ्यांना या राजमा लागवडीबद्दल माहिती द्यायला विसरू नका. मित्रांनो, आपण राजमा लागवड करत असताना याचा आपण कालावधी किती आहे हे देखील जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर हे जे आपला राजमा पीक आहे हे फक्त 80 दिवसापर्यंत आपल्याला काढायला येतं आणि याच्या मार्केटचा जर आपण विचार केला तर आपल्याला मार्केटमध्ये सध्या वरुण व वाघ्या हे दोन प्रकारचे वाण आपल्याला प्रामुख्यानं पाहायला मिळत आहेत. तर शेतकऱ्यांना देखील प्रश्न पडला आहे की कुठले वाण निवडावे. आता यामध्ये हे जे वरुण वाण आहे तर हे वरुण वाण महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेलं वाण आहे. याची जी उत्पादन क्षमता आहे ती 15 ते 17 क्विंटल प्रति हेक्टर एवढी उत्पादन क्षमता आहे. हे वाण मर व विषाणूजन्य जे रोग आहेत तर या रोगांना हे वाण मध्यम प्रतिकारक आहे, असे हे वरुण वाण आहे. आणि शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून याचं जे वैशिष्ट्य आहे ते म्हणजे याचं जे बी आहे तर या बियावर तपकिरी रंगाच्या छटा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या वाणाची उत्पादन क्षमता जास्त आहे, पण याला जो बाजारभाव मिळतो तो बाजारभाव इतर वाणाच्या तुलनेत कमी मिळतो. तर अशा पद्धतीचे हे वरुण वाण आहे. त्याचबरोबर दुसरे एक वाण म्हणजे फुले राजमा हे एक वाण आहे. तर या वाणाची जी उत्पादन क्षमता आहे ती एक 17 ते 19 क्विंटल प्रति हेक्टर एवढी उत्पादन क्षमता आहे. आणि हे वाण देखील मर व जे विषाणूजन्य रोग आहेत या रोगांना मध्यम प्रतिकारक हे असे वाण आहे. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्याला मार्केटमध्ये डायमंड नावाचं एक वाण पाहायला मिळतं. तर हे जे वाण आहे हे पूर्णपणे एक थोडं जांभळट अशा पद्धतीचं आपल्याला याचं बी पाहायला मिळतं. तर हे एक डायमंड नावाचं वाण आहे. या वाणाची उत्पादन क्षमता थोडी कमी आहे, पण याला बाजारामध्ये जास्त भाव मिळतो. आणि त्याचबरोबर काश्मीरी राजमा हे देखील वाण आहे.
मित्रांनो, त्याचबरोबर या राजमामध्ये अर्का कोमल नावाचं एक वाण आहे. तर हे तुम्ही पाहू शकता, हे अर्का कोमल वाण आहे आणि त्याचं जे आपलं बी आहे ते अशा पद्धतीचं आहे. हे बी पूर्णपणे असं पांढरट आहे आणि यावर गुलाबी रंगाच्या छटा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तर अशा पद्धतीचे हे अर्का कोमल हे वाण आहे.
मित्रांनो, तर अशा पद्धतीचे या राजमा लागवडीसाठीचे आपण वाण सांगितलेले आहेत. शेतकऱ्यांनी आता ठरवायचे आहे की आपल्याला जास्त उत्पादन देणारे वाण पाहिजे आहेत का जास्त बाजारभाव देणारे वाण पाहिजे आहेत. तर शेतकरी यातून योग्य त्या वाणाची निवड करू शकतात.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला राजमा लागवडीविषयी जर काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता.